नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा टायटल तुफानी पाऊस येतोय हे खरं आहे. म्हणजे एक मॉडेल दर्शवते की पुढे जाऊन मोठा पाऊस येणार आहे. काय काय स्थिती पाहूया, सद्यस्थिती पाहूया. चोवीस तासातील हवामान अंदाज. तर आता सध्याला पाहायला गेलं तर बऱ्याच भागातून पावसाळी ढग आहेत. त्यातल्या त्यात इकडे नाशिक नाशिकला थोडासा आणि नागपूर साईडला थोडासा आणि इकडं कर्नाटक दक्षिण महाराष्ट्रामध्ये कर्नाटक साईडला थोड्याशा पावसाचे ढग आहेत. तरी पण ह्यातल्या विस्तृत स्वभाव स्वरूपात पाहायला गेलं तर विजापूर, सोलापूर, कलबुर्गी ह्या भागाला पावसाचे ढग आहेत. बीड, लातूर, नांदेड याही भागाला हलक्याशा पावसाचे ढग आहेत. पुसाड, आदिलाबाद, हे लोणार ह्या भागातसुद्धा काहीशा हलक्या पावसाचे ढग आहेत. अमरावती, नागपूर नागपूर परिसर थोडंसं, गोंदिया परिसर थोडंसं जास्त म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस देतील असे ढग आहेत. आणि इकडे कापसी, कांकेर, रायपूर, गोंदियाचा परिसर थोडासा मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आता सध्या तिथं आहेत आणि पाऊस पडत आहे. पालघर, मुंबई, नाशिक या परिसर, वलसाड परिसर, मालेगाव परिसरातसुद्धा हलक्या मध्यम पाऊस देणारे ढगसुद्धा सक्रिय आहेत. एकंदरीत रात्रीतून पाहायला गेलं तर जळगाव, अकोला, लोणार, पुसाड, अमरावती या साईडला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. बीड, सोलापूर, कलबुर्गी, लातूर, नांदेड वगैरे ह्या परिसरात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. कोकणपट्टीत हलक्या मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायमच आहे. रत्नागिरी ते गोव्यापर्यंत, सावंतवाडी, कोल्हापूरचा पश्चिम भागापर्यंत आणि इकडे पुणे, दापोलीचा पश्चिम, साताराचा पश्चिम भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायम आहे. अहमदनगर, बीड, नंदुरबार, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सुरत ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता बनता म्हणजे रात्रीतून बनणार आहे. साधारणतः उद्या दुपारपर्यंतचा हवामान अंदाज बघायला तर नाशिक परिसरामध्ये हलक्याच्या पावसाची शक्यता जास्ती काही नाही आहे. कोकणपट्टी तेवढं जास्त पाऊस आहे. तापमानाचा पहाटेचा जर विचार करायला गेला तेवीस चोवीस ते सव्वीस सेल्सिअसपर्यंत तापमान उत्तर महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्रापर्यंत आहे आणि दक्षिण महाराष्ट्रात थोडंसं कमी म्हणजे तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान आहे. कर्नाटकाच्या उत्तर बाजूसुद्धा तीच परिस्थिती आहे. जळगाव दुपारचं तापमान पाहायला गेलं तर सत्तावीस ते तीस सेल्सिअस उत्तर महाराष्ट्रातून आहे आणि पूर्व महाराष्ट्रातसुद्धा तीस सेल्सिअसपर्यंत आहे आणि दक्षिण महाराष्ट्रात एकोणतीस सव्वीस ते एकोणतीस सेल्सिअसपर्यंत तापमान उद्या राहील असं दुपारचं सांगत आहे मॉडेल. हे मॉडेल सांगतं की उद्या काहीसा म कोकणपट्टीत मुसळधार आहे आणि इकडे काहीशा भागात आपल्या महाराष्ट्रात दक्षिण व पूर्व भागातून पावसाची शक्यता जास्त आहे. तर ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर मुंबई, नाशिक, जळगाव आणि इकडे चंद्रपूर परिसरात जास्त पाऊस आहे. पण हे मॉडेल विस्तृत स्वरूपात सांगताना असं दिसतंय, पुसाड, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, कापशी ह्या परिसरात हलका ते मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आदिलाबाद, चंद्रपूर चंद्रपूर रामगुंडम, बिजापूर ह्या भागातसुद्धा तिकडून थोडासा पावसाचा जोर महाराष्ट्राकडे येताना दिसतोय. वलसाड, नाशिक ह्या भागात मध्यम ते जोरदार आहे. नंदुरबार, मालेगाव हलकासा पाऊस आहे. जळगाव जळगावला काहीसा मध्यम पाऊस आहे. पालघर, मुंबई ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. पुण्याचा पश्चिम भाग, नाशिकचा पश्चिम भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. पूर्व भागातून बघायला गेलं तर पुणे, सातारा, विजयपूर ह्या भागात पूर्व भागातून पावसाची हलक्याशा पावसाची शक्यता आहे. दापोली, रत्नागिरीला ते इकडे गोव्यापर्यंत मध्यम ते मुसळधार पाऊस शक्यता आहे. कोल्हापूरला सुद्धा उद्या मुसळधार पावसाची शक्यता दुपारनंतर बनत आहे. एकंदरीत तिकडे चिपळूण, रत्नागिरीला मुस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा, कराडचा पश्चिम भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस आहे. कोल्हापूरच्या पश्चिम भाग, निपाणी, सांगलीचा पश्चिम भाग ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत पावसाचं प्रमाण उद्या थोडंसं वाढलेलं दिसून येतोय. नाग नवापूर, साक्री, धुळे, मालगाव धुळे, मालेगाव, नंदुरबार, शिरपूर ह्या भागात हलकासा पावसाची शक्यता आहे. हवा ह्याही भागात मध्यम पावसाची शक्यता आहे. चाळीसगाव, पोर्ला ह्या भागात मध्यम पावसाची शक्यता आहे. मनमाडला हलकासा पाऊस असेल. नेर, दारव्हा आणि रुई, यवतमाळ ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता उद्या आहे. अमरावती अमरावती परिसरात चंदूर ह्या भागात, आर्वी ह्या परिसरातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मगाशी म्हटलं होतं की पावसाची शक्यता वाढत जाणार आहे, तुफानी पाऊस याची शक्यता आहे. का तर पंधरा सोळा तारखेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र होईल व चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणार आहे. त्यानुसार येत्या चार पाच दिवसात पावसाचा जोर काहीसा वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, नाशिक, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सांगली, सोलापूर, वाघाला ह्या सर्व परिसरातून काहीसा सांगलीचा भाग सोडला तर सर्वत्र पावसाची शक्यता जास्त दाखवते. आणि इथून पाच ते सात आठ दिवसात पाहायला गेलं तर तुफानी पाऊस सर्वत्र होणार आहे असं हे मॉडेल दर्शवते. जास्ती करून मुंबई, नाशिक, सुरत, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला मध्यम ते मुसळधार पाऊस, अतिवृष्टी अशा स्वरूपातला पाऊस दाखवत आहे. सांगलीचा पूर्व भाग आणि सोलापूरचा पश्चिम भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता कायम टिकून आहे. कोकणपट्टी जास्त आहे. धन्यवाद.